आणि सहाशे सत्त्याण्णव आम्ही एकोणीसशे त्र्याण्णव पासून कक्षाचे प्रयत्न करून ह्या जागेसंदर्भात संपूर्ण कागदपत्र मंत्रालयात गेली असताना पुन्हा आयुक्ताच्या मार्फत आणि ती जागा आमची मंजूर झालेली जागा अशोकराव माने यांनी पैसा आणि राजकीय दबाव यंत्रणा वापरून प्रशासनावर आमची जागा हडप केलेली आहे. त्यांचं कोल्हापुरात काय संबंध आहे? काय कोल्हापूरसाठी त्यांनी केलेलं आहे? आणि आमची हक्काची जागा त्यांनी हडप केलेली आहे. तर त्यासाठी आम्ही त्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन उभा करत आहोत. इव्हन आत्महत्या जरी करायला लागली तर आम्ही मागं पुढे करणार नाही आणि आम्ही आयुष्य ह्यात काढलेलं आहे. आणि आम्ही एवढं झटून जर जागा मिळत नसेल, अशोकराव दापत असेल, आमच्या पुढल्या पिढीला कोण देणार आहे आणि कोण विचारणार आहे? म्हणून आम्ही निकालाची लढाई लढणार आहे, आंदोलन करणार आहोत. पाहिजे तेवढं करायचं तेवढं आम्ही त्यांच्याविरुद्ध हे करणार आहे. आणि त्यांनी केलेले अति चुकीचे केलेलं आहे. म्हणून त्यांनी आमची जागा आम्हाला येऊन परत द्यावी, आम्ही त्यांना डोक्यावर घेतो पाहिजे, पण आमचा समाज तो सुखी होईल त्यामुळे. आणि त्यांना हे एवढं महाग होणार आहे की त्यांना कुठल्याही गावात जायला आम्ही तोंड ठेवणार नाही. गावोगाव आम्ही त्यांचे आंदोलन करणार आहे आणि लोकांना जनजागृत करणार आहे.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अशोक गायकवाड, कोल्हापुरी चप्पल क्लस्टर चेअरमन. सहाशे सत्त्याण्णव अ सहा त्या जमिनीची आमची मागणी होती. ती जमीन आम्हाला विकास आयुक्ताने देण्याबद्दल कलेक्टर साहेबांना दिली. मंत्रालयात कागदपत्र आहे. तोपर्यंत अशोकराव माने यांनी शासकीय दबाव यंत्रणा पैसा वापरून ती आमची जमीन हडप केलेली आहे आणि ते आम्ही परत मिळवणार आहोत. आम्हाला आत्मदहन करायला लागलं तर हरकत नाही.